शुभ गुरुवार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, रामराम मंडळी. तुम्ही म्हणत असाल व्लॉगची सुरुवात अशी का होते, तर उद्या आहे, सॉरी, आज आहे आपले गुरुपौर्णिमा आणि गुरुवारचीच गुरुपौर्णिमा आलेली आहे. त्यासाठी इथे स्वामींना नैवेद्य म्हणून किंवा तुम्ही एका प्रसादाचा तुम्ही असं मस्त असा हा शिरा बनवू शकता. तुम्ही बघा इथे आता तुम्ही म्हणाल शिरा तर काय नेहमीप्रमाणेच बनवतो, पण याप्रमाणे जर तुम्ही शिरा बनवला तर अगदी तोंडात टाकल्या टाकल्या हा शिरा उलगडेल. तर एक कपाच्या मेजरमेंटने आहे ना, 1 कप रवा घेतलेला आहे, 2 कप दूध घेतलेलं आहे आणि 1 कप पाणी असे हे प्रमाण घेतलेलं आहे. मस्त अशा याच्या गुठळ्या होऊ नयेत अशा मस्त हलवून ठेवायचं आहे. दूध हा मीडियम टेम्परेचरचा असावं, जास्तही दूध असं आपल्याला गरम घ्यायचं नाही. आता हे आपलं सगळं व्यवस्थित मिक्स हलवून झालं ना की आपण 20 मिनटासाठी ह्याला ठेवून द्यायचं आहे बाजूला. आणि इथे आपण त्याच कपाने 1 कप तूप घेतलेलं आहे. आता इथे त्यातले 2 चमचे तूप मी इथे कढईमध्ये घेतलेलं आहे आणि ते बदाम भाजून घ्यायचे आहेत. काजू आणि बदाम इथे हलकेसे भाजून घ्यायचे आहेत ते असं बघा तेलामध्ये. तर तुमच्याकडे इथे केळी असेल ना तर केळी तर खूप खूप म्हणजे खूप छान अशी अशी या शिऱ्याला चव येते, ह्या रव्याला चव येते, तर तुम्ही केळी घालू शकता. आता इथे माझ्याकडे केळी अवेलेबल नव्हती त्यामुळे मी घातली नाही आहे. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता. आता इथे काजू आणि बदाम व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला हलवायचं आहे, जे आपण मिश्रण करून ठेवलं होतं रव्या आणि दुधाचं, तर ते तसंच आपल्याला मस्त हलवून घ्यायचं आहे. आणि मस्त तुम्ही बघू शकता रवा कसा मिक्स झाला आहे. आता हे आपण गॅस बंद करून ह्याच्यामध्ये घालायचं आहे. पूर्ण बॅटर घालल्यापर्यंत आपल्याला गॅस बंदच ठेवायचा आहे. पूर्ण हलवून घ्यायचं, घालून बॅटर मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तर ह्या तुपामध्ये मी जे सांगते असं त्या प्रमाणामध्ये जर बनवलं ना, इतका छान आणि मस्त भन्नाट शिरा होतो ना, अगदी आपल्याला बघा असं हलवायचं. आता गॅस मीडियम करून ठेवायचा आहे आणि मगच गॅस अजिबात हाय फ्लेमवर ठेवायचा नाही. मीडियम सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. आणि हा प्रोसेस करायला थोडी वेळ लागतो. तर आता बघा इथे जसं जसं आपल्याला हा दूध आणि हे मिक्स करून घ्यायचं झालेलं आहे, त्याच्यात आता आपण इथे थोडं थोडंसं करून तूप असं घालून घ्यायचं आहे. आणि जोपर्यंत कढईला शिरा चिटकायचा सोडत नाही आहे तोपर्यंत आपण हे हलवत राहायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे बेसन ॲड करायचं आहे. इथे 1 कप दूध ह्याच्यासाठी रव्यासाठी इथे 3 चमचे बेसन ॲड करायचं आहे.
बेसनाने काय होतं, रव्याला कलरही छान येतो आणि चवही इतकी भन्नाट आणि सुंदर होते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की म्हणजे नक्की आवडेल. आणि तुम्ही उद्या गुरुपौर्णिमेनिमित्त तर नक्कीच ट्राय करा किंवा असंही तुम्ही घरी खाण्यासाठी सुद्धा बनवू शकता. अगदी मुलांना तर खूपच आवडतो. इथे तुम्ही बघू शकता मस्त असा आपला हे शिरा कढईपासून अगदी मोकळा मोकळा होतो. तर असं कसं करता करता व्यवस्थित असं आपण हे तूप मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम सर्व तूप घालायचं नाही आहे, थोडं थोडं करून आपण इथे तूप घालायचं आहे. आता इथे मनुकेच टाकलेले आहेत, ह्याच्यामध्ये आणखीनही आपण पदार्थ टाकणार आहोत. अशा पद्धतीने शिरा आहे ना, बघू शकता तुम्ही. मी जर एखादा परतताना एखाद्या मिनिटाने मिनिटाने आपण इथे व्यवस्थित तुपाचा वापर करतोय, कारण तूप एकदमच तूप आपल्याला अजिबात टाकायचं नाही आहे. हळूहळू कमी कमी पळीने किंवा चमच्याच्या साहाय्याने तुम्ही इथे आता तुम्ही बघू शकता कलर इतका छान आलेला आहे. आता ह्याच कपाने आपण जे मेजरमेंट घेतलं होतं त्याच कपाने इथे 75% साखर आधी घातलेली आहे. जर तुम्हाला हा शिरा कमी गोड हवा असेल तर तुम्ही थोडीशी साखर कमी करू शकता, पण मी इथे सगळी साखर टाकणार आहे, पण एकदम न टाकता. इथे बघा वेलची पावडर टाकलेले आहे. जर तुमच्याकडे तुळशीची पानं असतील, शिऱ्यामध्ये तुळशीची पानं अगदी नैवेद्यासाठी जर बनवत असाल ना तर नक्कीच तुम्ही तुळशीची पानं ॲड करा. अगदी मस्त असं हे तुळशीची पानं नैवेद्यामध्ये होतात आणि ते शुभसुद्धा मानलं जातं. तर तुम्ही बनवत असाल तर आता राहिलेले आपण टाकलेले आहेत साखर वगैरे. इथे गुलाबाच्या पाकळ्या असतील तुमच्याकडे तरीच टाका, नसेल तर थोडंसं किसलेलं खोबरं घालायचं आहे. तुम्हाला हे दोन गुलाबाच्या पाकळ्या आणि खोबरं मिक्स करायचं असेल तर तुम्ही स्किप करू शकता. बघू शकता तुम्ही इथे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. इथे थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे, अगदी थोडंसं घालायचं आहे. तर इथे केसरसुद्धा हे केसर तुम्ही दुधामध्ये मिक्स करूनसुद्धा घालू शकता. आता हे जे संपूर्ण आपलं जे तूप होतं ना त्यामधले फक्त आता एक चमच्याभर आपलं तूप राहिलेलं आहे आणि बाकीचं तूप अधूनमधून आपण सर्व हे तूप घालून घेतलेलं आहे. आता इथे सगळे आपण जे तळून घेतले होते काजू आणि बदाम ते घालून घ्यायचे आहेत. मस्त थोडंसं हलकं असं आपल्याला मीठ घालायचं आहे, त्याने आपल्या गोड पदार्थाला अगदी भन्नाट अशी चव येते आणि छान असं होतं. तर अशा पद्धतीचा हा आपला रवा किंवा शिरा तुम्ही नैवेद्यासाठी म्हणा किंवा घरी खाण्यासाठी अगदी तयार आहे. बघता क्षणी असं तोंडाला थोडंसं जे तूप उरलं होतं ते आता असं वरून घालायचं आहे आणि थोडंसं डेकोरेट करायचं आहे तुम्हाला करायचं असेल तर. तर बघू शकता. तर ही रवा रेसिपी कशी वाटली तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि नक्की नक्की ह्या पद्धतीने एकदा तुम्ही ट्राय करा ही रेसिपी. आणि रवा एकदा तुम्ही मला सांगा कमेंट करून हा ब्लॉग कसा वाटतोय. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आणि उद्याच आपली गुरुवारी व गुरुपौर्णिमा आहे, त्यानिमित्त स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करायचं आहे. बाय.